मेंदू हा सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. मेंदू आपल्या शरीरातील सर्वच अवयव नियंत्रित करतो. त्यामुळे मेंदूच्या आरोग्याला आपण सर्वोच्च प्राधान्य द्यायला पाहिजे. तज्ज्ञांच्या मते मेंदूमध्ये अनेक गुंतागुंतीच्या रचना आहेत. त्याद्वारे आपल्या शरीराचे दैनंदिन कार्य सुरळीत चालते. यात काही बिघाड झाल्यास पक्षाघात, फेट कंपवास किंवा स्मृतिभ्रमासारखे गंभीर विकार होण्याची जोखीम असते. हे टाळण्यासाठी तसेच मेंदूचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी तज्ज्ञांनी सुचवलेले काही उपाय जाणून घेऊयात. नियमित व्यायाम केल्याने मेंदूचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. त्यामुळे मेंदू सक्रिय राहतो. मेंदूची आकलन क्षमता वाढते. त्यामुळे आपली मनोवस्था चांगली राहण्यास मदत होते आणि भाज्यातील पोषक तत्वामुळे मेंदूचे कार्य चांगले राहण्यास मदत होते. तसेच त्यामुळे ऑक्सिडीकरण, मेंदूला होणाऱ्या इजा या देखील रोखल्या जातात. चरबीचे प्रमाणही नियंत्रित राहते. धूम्रपान, मद्यपानावर नियंत्रण ठेवणे व नियमित आरोग्य तपासणीतून मेंदूचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते व तणावमुक्तीचे उपाय केल्याने तणावमुक्त होतो. रात्री नीट झोप घेतल्याने दिवसभरातील कामे करण्यासाठी मेंदूला ऊर्जा मिळते. त्यामुळे दिवसभर मनोअवस्था स्थिर व चांगली राहते. नैराश्याची शक्यता कमी होते. त्यामुळे स्मृती सुधारण्यास मदत होते. मानसिकदृष्ट्या सक्षम राहण्यासाठी मेंदूला चालना देणाऱ्या क्रिया करणे गरजेचे असते. त्यासाठी विविध प्रकारची कोडी सोडवणे, मेंदूची क्षमता पणाला लागेल असे गुंतागुंतीचे खेळ खेळल्याने स्मृतिदोष होण्याची शक्यता कमी होते. समाजात मिसळणे, सामाजिक उपक्रमात सहभागी होणे, इतरांशी संवाद साधत निरोगी आणि विधायक चर्चा करणे अशा उपक्रमातून आपला मेंदू निरोगी राहण्यास मदत होते. त्यामुळे नैराश्य विकार होण्याची शक्यता मावळते. सध्या पर्यावरणातील बदलाचे दुष्परिणाम, युद्ध परिस्थिती, ओले सुके दुष्काळ, प्रदूषण, महामारी सारख्या आजार या ताणतणाव वाढवणाऱ्या आणि आरोग्यावर दुष्परिणाम करणाऱ्या घटनांमध्ये आपल्या मेंदूचे आरोग्य चांगले राखणे महत्त्वाचे असल्याचा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञ देतात. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.